नमस्कार. दसरा विजयादशमी म्हणून देखील ओळखला जातो. हा एक महत्त्वाचा सण असून वाईटावर चांगल्याचे प्रतीक आहे. हा सण अश्विन शुद्ध दशमीला साजरा करण्यात येतो. तर उद्या आहे दसरा. उद्या आपल्याला सकाळीच उंबरठ्यावर ठेवायची आहे ही एक वस्तू. जीवनातील सर्व समस्या दूर होतील. मुलांची, पतीची, तुमची खूप प्रगती होईल. तुमच्या आयुष्यातील सर्व समस्या पूर्णतः नष्ट होणारा हा उपाय तुम्हाला कसा करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे, संपूर्ण माहिती मी तुम्हाला याच व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. माहिती आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला आवर्जून प्रेस करा, ज्यामुळे अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात लवकर बघायला मिळतील. पौराणिक कथेनुसार या दिवशी प्रभू श्रीरामांनी रावणाचा वध करून त्याला हरवले होते. त्यामुळे कमेंटमध्ये जय श्रीराम लिहायला विसरू नका. आणि सर्वात आधी तुम्हा सर्वांना विजयादशमीच्या हार्दिक शुभेच्छा. सत्याचा असत्यावर आणि धर्माचा अधर्मावर विजय साजरा केला जातो. त्याचबरोबर या दिवशी देवी दुर्गेने महिषासूर नावाच्या राक्षसाचा वध करून धर्माचे रक्षण केले होते. या विजयाचे स्मरणही या दिवसात केले जाते. हा सण वाईट शक्तींवर चांगल्या शक्तीच्या विजयाचे प्रतीक मानले जाते. या दिवशी आपट्याची पाने वाटण्याची देखील परंपरा आहे. महाराष्ट्रात दसऱ्याच्या दिवशी लोक एकमेकांना आपट्याची पाने देतात. त्याला आपण सोन्याचे पान असे देखील म्हणतो. हे देऊन शुभेच्छा दिल्या जात असतात. दसरा हा सण 3.5 मुहूर्तापैकी एक शुभ मुहूर्त असल्यामुळे हा सण नवीन कामाची सुरुवात करण्यासाठी अत्यंत शुभ आणि महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी वाईट सवयी सोडून चांगल्या सवयी अंगीकारण्याची प्रथा देखील आहे. त्यामुळे तुम्ही या दिवशी, या शुभ दिवशी हा एक अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे, ज्यामुळे तुमच्या आयुष्यातील सर्व समस्या, सर्व संकटे सहजच दूर होतील, तुमचे कामे मार्गी लागतील. या दिवशी नवरात्र उत्सवाची सांगता होत असते. याला आपण विजयादशमी म्हणजेच दसरा असे म्हणतो. अश्विन शुद्ध प्रतिपदेपासून नवमीपर्यंत देवीचे नवरात्र असते. याची समाप्ती या दिवशी होते. शुंभ, निशुंभ, रक्तबीज, महिषासूर इत्यादी राक्षसांना मारण्यासाठी दुर्गेने चंडीचा अवतार घेतला व 9 दिवस या राक्षसांबरोबर युद्ध केले. दशमीला महिषासुराचा तिने वध करून अंतिम विजय संपादन केला. म्हणून या दिवशी आनंदोत्सव साजरा केला जातो. विजयादशमी ही श्रवण नक्षत्रयुक्त आणि सूर्योदयव्यापिनी असल्यामुळे सर्वोत्तम मानली जाते. या दशमीला आपण दसरा म्हणतो. दसरा हा 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त आहे. या दिवशी कुठल्याही मुहूर्त पाहण्याची गरज भासत नाही. कोणत्याही कार्यासाठी वेगळा मुहूर्त बघावा लागत नाही. दुपारी एक विजय मुहूर्त देखील असतो. दसऱ्याला शेतातील पहिले पीक वाजत गाजत घरी आणून आनंदोत्सव साजरा करण्याची काही ठिकाणी प्रथा आहे.
त्याचबरोबर नव्या धान्याच्या काही लोंब्या, झेंडूची फुले आणि आंब्याची पाने यांनी बनवलेले तोरण देखील घराला बांधतात. हे सुखसमृद्धीचे प्रतीक देखील मानले जाते. या दिवशी सीमोल्लंघन, शमीपूजन, अपराजिता देवीची पूजा आणि शस्त्रपूजा हे चारही विधी पूर्णपणे साजरे केले जातात. विजयादशमीला अनन्यसाधारण महत्त्व असल्यामुळे तुम्हाला हा उपाय करायचा आहे. जर तुमच्या घरामध्ये सतत काही ना काही अडचणी येत असतील, आलेला पैसा घरामध्ये टिकत नसेल, काही ना काही कारणाने घराच्या बाहेर पैसा जात असेल किंवा तुम्ही खूप कष्ट आणि मेहनत करताय परंतु तुमच्या घरी हवा तेवढा पैसा तुम्हाला मिळत नसेल किंवा तुमच्या घरामध्ये अत्यंत नकारात्मकता असेल, तुम्हाला सतत वाईट विचार मनामध्ये येत असतील, तर अशा सर्व समस्यांवर हा उपाय अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे. कारण हा मुहूर्त 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त असल्यामुळे तुम्हाला या दिवशी उपाय आवर्जून करायचे आहेत. निश्चितच ते खूप फलित ठरत असतात आणि त्याचे पूर्ण फळ आपल्याला मिळत असते. अज्ञातवासात असताना पांडवांनी आपले शस्त्रे शमी वृक्षावर लपवून ठेवली होती, अशी कथा महाभारतात आहे. त्यामधून दसऱ्याला शमी वृक्षाखाली शस्त्रपूजन करण्याची देखील प्रथा सुरू झालेली आहे असे देखील सांगण्यात आलेले आहे. तर रामाने रावणाशी युद्ध करण्यासाठी विजयादशमीला प्रस्थान ठेवले होते, हे देखील कारण सीमोल्लंघनासाठी महत्त्वाचे मानले जाते. तसेच कौत्साने दक्षिण म्हणून कुबेराकडे सुवर्णमुद्रा घेतल्या होत्या. त्यापैकी गुरुदक्षिणा देऊन उरलेल्या सुवर्णमुद्रा कौत्साने शमीच्या वृक्षाखाली आणून ठेवल्या. तो दिवस विजयादशमीचाच होता. काही कथेनुसार असे सांगण्यात आलेले आहे की आपट्याच्या झाडाखाली या सुवर्णमुद्रा नेऊन ठेवल्या होत्या, म्हणून त्या आपट्याच्या पानाला सोन्याचे प्रतीक मानले जाते. तो दिवसही विजयादशमीचाच होता. त्याची आठवण म्हणून आजही आपण दसऱ्याला एकमेकांना आपट्याची पाने सोने म्हणून देतो. या दिवशी शमीची किंवा आपट्याच्या झाडाची पूजा केली जाते. शमी वृक्षाजवळ भूमीवर अपराजिता देवीची मूर्ती रेखाटून तिची देखील पूजा केली जाते. आपल्या घराचा उंबरठा हा आपल्या घराचे रक्षण करत असतो आणि सर्वस्व असतो. उंबरठ्याहून घरामध्ये सकारात्मक नकारात्मक दोन्ही ऊर्जा प्रवेश करत असतात. तर आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जाच प्रवेश करावी यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. शास्त्रानुसार उंबरठ्यावर तुम्ही ही जर वस्तू ठेवली तर तुमच्या घरामध्ये कुठलीही नकारात्मकता येणार नाही आणि तुमच्या घराचे संरक्षण होईल. काही दिवसांचे महत्त्व हे अनन्यसाधारण असते. त्यामुळे या दिवशी तुम्ही आवर्जून वेळात वेळ काढून उपाय करणे खूप महत्त्वाचे आणि फलदायी ठरत असते. दसरा हा 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त असल्यामुळे या दिवशी हा उपाय केल्याने तुमच्या घरातील सर्व दोष पूर्णतः नष्ट होतील. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचे आहे. उद्या तुम्ही ब्रह्ममुहूर्तावर उठले तर उत्तम ठरेल, कारण दसरा हा 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त असल्यामुळे या दिवशी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावर स्नान केल्यास तुम्हाला सर्वोत्तम त्याचे फळप्राप्ती होईल आणि तुम्हाला उपाय देखील केले तर त्याचे नक्कीच तुम्हाला त्याचे फळ प्राप्त होणार आहे. त्यानंतर आंघोळीच्या पाण्यामध्ये आवर्जून तुम्हाला चिमूटभर हळद टाकायची आहे आणि थोडेसे गंगाजल टाकायचे आहे.
त्यानंतर तुम्हाला तुमच्या देवघरातील देवांची विधिवत पूजा करायची आहे. आज नवमी होती. नवमीला बऱ्याच जणांकडे कुलाचार झाला असेल तर आज घटमाळ कोणाकडे वरे घटाच्या ज्या माळा असतात, फुलांच्या माळा, पानांच्या माळा आपण वाहतो, त्या वरे टाकल्या जातात, तर कोणाकडे उद्या टाकल्या जातात. 9 दिवस देव देखील घटी बसलेले असतात. कुणाकडे नवमीच्या दिवशी आजच्या दिवशी देवाची विधिवत पूजा केली जाते तर कुणाकडे उद्या पूजा केली जाते. तुमच्या घरच्या परंपरेनुसार तुम्ही हे व्रत करायचे आहे. आणि उद्या दसऱ्याच्या दिवशी तुम्हाला देवाला आवर्जून नवीन वस्त्र अर्पण करायचे आहेत. तुम्ही या दिवशी नवीन वस्त्र अर्पण केल्याने तुमच्या घरामध्ये नक्कीच सुख शांती लाभणार आहे, कारण दसऱ्याच्या दिवशी देवाला नवीन वस्त्र वाहण्याचे खूप महत्त्व मानले जाते. देवाची विधिवत पूजा करून त्यांना हळद कुंकू अक्षता फुले अर्पण करून त्यानंतर तुम्हाला उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक तांब्याचा तांब्या घ्यायचा आहे, त्यामध्ये पाणी भरायचे आहे आणि ह्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडीशी हळद टाकायची आहे आणि थोडेसे गंगाजल टाकायचे आहे आणि हे पाणी तुम्हाला तुमच्या उंबरठ्याच्या घराबाहेर शिंपडायचे आहे, उंबरठ्यावर शिंपडायचे आहे आणि एक स्वच्छ कपडा घेऊन ते पाणी पूर्णपणे पुसून घ्यायचे आहे. गुरुवारी हळदीचे उपाय करणे अत्यंत शुभ मानले जाते आणि उद्या आहे गुरुवार आणि उद्या आहे दसरा, त्यामुळे या दिवशी दसरा हा लक्ष्मीला समर्पित आहे. त्यामुळे तुम्हाला या दिवशी लक्ष्मी घरामध्ये येण्यासाठी आवर्जून तुमच्या उंबरठ्यावर हळदीचे लेपन करायचे आहे. थोडीशी हळद घ्या एका वाटीमध्ये, त्यामध्ये थोडेसे गंगाजल किंवा थोडेसे गोमूत्र टाका आणि त्याचं तुम्हाला लेपन बनवायचं आहे. आता लक्ष्मी तुमच्या घराकडे आकर्षित होऊन तुमच्या घरामध्ये कायम वास करते. त्यानंतर तुम्हाला त्याच हळदीने तुमच्या मुख्य प्रवेशद्वारावर एक स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिकमधले 4 बिंदू 2 कडाच्या लाईन आवर्जून काढायच्या आहेत. त्या स्वस्तिकची पूजा करायची आहे, म्हणजेच हळद कुंकू अक्षता वाहून घ्यायच्या आहेत आणि त्याखाली तुम्हाला ओम विष्णवे नमः हा मंत्र लिहायचा आहे. तुम्हाला एका तांब्यामध्ये पुन्हा पाणी घ्यायचं आहे, त्यात थोडीशी हळद टाकायची आहे आणि शमीचे पान त्यामध्ये आवर्जून टाकायचे आहे. आपट्याच्या पानाप्रमाणेच शमीच्या पानाला देखील अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. मी तुम्हाला सुरुवातीलाच सांगितल्याप्रमाणे शमीच्या झाडाला देखील या दिवशी अत्यंत महत्त्वाचे मानले जाते आणि या दिवशी अशा प्रकारे पाण्यामध्ये टाकून उंबरठ्यावर ही पाने ठेवल्यानंतर तुमच्या घरामध्ये सुखसमृद्धी यश येत असते. बाहेरून घरामध्ये जेव्हा तुम्ही प्रवेश करता तर उजव्या साईडला तुम्हाला हा जो तांब्या तुम्हाला सांगितला आहे त्यामध्ये थोडीशी हळद आणि शमीची पानं टाकायचे आणि तो तांब्या तुम्हाला तो कलश तिथे ठेवायचा आहे. तिथेच तुम्हाला एक दिवा देखील लावायचा आहे. तेलाचा तुपाचा कोणताही दिवा लावू शकता. तुमच्याकडे 4 चाकी 2 चाकी जे वाहन असेल त्या वाहनाला देखील तुम्हाला स्वच्छ धुवून त्याला देखील तुम्हाला हार बांधायचा आहे, त्याची देखील पूजा करायची आहे. दसऱ्याच्या दिवशी असे करणे अत्यंत महत्त्वाचे मानले जाते, कारण ती देखील आपल्या घरची एक लक्ष्मीच असते. त्यासोबतच तुमच्या मुख्य प्रवेशद्वारावर देखील तुम्हाला एक तोरण आवर्जून बांधायचं आहे. आंब्याच्या पानाचे, झेंडूच्या फुलांचे तोरण तुम्ही उद्या आवर्जून तुम्हाला मुख्य प्रवेशद्वारावर बांधायचे आहे. त्यासोबतच एक तोरण तुम्हाला देवघराला देखील बांधायचं आहे.
जो तुम्ही पाण्याचा कलश तांब्या भरून ठेवलेला आहे तो दिवसभर रात्रभर तसाच राहू द्यायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी तुम्हाला झाडामध्ये ते पाणी टाकून द्यायचं आहे. त्याचबरोबर या दिवशी हळदीचे स्वस्तिक काढण्याला अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. म्हणून तुम्ही देवघरामध्ये, देवघराच्या मागच्या साईडला, किचनमध्ये एक एक स्वस्तिक आवर्जून काढावे. त्यासोबतच 9 दिवसात तुमच्याकडे जे धन उगवलेले आहे ते धन तुम्हाला तुमच्या मुख्य प्रवेशद्वारावर संध्याकाळी थोडे ठेवायचे आहे. एक आपट्याचं पान देखील ठेवायचं आहे. त्यासोबतच तुमच्या देवघरातील देवांच्या समोर देखील ठेवायचं आहे आणि तुमच्या गावातील, तुमच्या घराजवळ जे कोणतं ग्रामदैवत आहे तिथे जाऊन तुम्हाला हे धन अर्पण करायचे आहे. असे केल्याने तुमच्या घरामध्ये धनसंपत्ती टिकून राहते. त्यासोबतच उद्या शस्त्रपूजन करण्याला देखील खूप महत्त्वाचे मानले जाते. सरस्वती पूजन देखील केले जाते. म्हणजेच तुमचे महत्त्वाचे पुस्तक वगैरे त्याची देखील पूजा उद्या केली जाते. तर पुस्तकं, लॅपटॉप, त्यासोबतच चाकू, सुरी, कात्री असे शस्त्र आणि पुस्तक दोन्हीचे देखील तुम्हाला पूजन करायचे आहे. त्याला हळद, कुंकू, अक्षता, फुले वाहून घ्यायचे आहेत आणि त्यावर देखील धन अर्पण करायचे आहे. धन नसेल तर काही हरकत नाही. म्हणजे ज्यांच्याकडे घटस्थापना नसते त्यांच्याकडे धन हे नसते. तर धन नसेल तर तुम्ही आपट्याची पाने सर्वांवर आवर्जून व्हायचे आहे, कारण आपट्याच्या पानाला, शमीच्या पानाला उद्या अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. नक्की करा. माहिती आवडली असेल तर नक्की लाईक करा. सर्वांचे खूप खूप धन्यवाद.